बाळापूर तालुक्यात महसूल पंधरवाडा अंतर्गत महसूल विभागाचे विविध उपक्रम. मांडवा शिवारात वृक्ष लागवड. बाळापूर शासनाच्या महसूल पंधरवाडा अंतर्गत दिनांक एक ऑगस्टपासून दिनांक पंधरा ऑगस्टपर्यंत विविध उपक्रमाचे आयोजन केले जात असून शासनाच्या विविध योजनांची माहिती सर्वांना व्हावी, याचप्रमाणे योजनेनिहाय सर्वांना त्याचा लाभ मिळावा या उद्देशाने शासनाने दिलेल्या निर्देशानुसार बाळापूर महसूल विभागामार्फत तहसीलदार वैभव फरतारे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल पंधरवाडा हा उपक्रम राबवला जात आहे. ज्यामध्ये शासकीय जागेवर सन दोन हजार अकरा पूर्वीचा रहिवासी प्रयोजनार्थ अतिक्रमण असलेल्या कुटुंबापैकी अतिक्रमण नियमानुकूल करण्यास पात्र असलेल्या कुटुंबांना सदर अतिक्रमित जागांचे पट्टे वाटप करण्याबाबत कार्यक्रम, पाणंद शिवरस्त्याची मोजणी करून त्यांच्या दुतर्फा झाडे लावणे.